हे बघा, हे बारके बारके नाही घ्यायचे आपल्याला, फक्त मोठी साईज घ्यायची खुब्यांची. हे बघा खुबे बघा मित्रांनो कसे आहेत बघा. अशा प्रकारे फोडून घ्यायचं आपल्याला. हां, हे बघा, अशा प्रकारे साफ करायचं आपल्याला. बघा मित्रांनो, खूप आहे मस्त की झालेला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळची वाजला अकरा वाजल्यात आणि आज आहे ना आपण खाडीमध्ये आलो आहे. आज खाडीमध्ये ना आपण खुबे शोधण्यासाठी आलो आहे, लांबडे खुबे. तर ते आहे ना खुबे आपल्याला फक्त ना जेव्हा सुकती असते ना खाडीमध्ये तेव्हाच आपल्याला खुबे भेटतात. तर आता सुकती झालेली आहे, दोन दिवस झालेले आहे आणि आज ना आपण खाडीत जातो आहे आणि पोचलेलो सुद्धा आहे आपण. आणि बघूया आपल्याला आज किती खुबे भेटत आहे. तर इथून असं आपण पुढे जाणार आहोत आणि असं खाडीच्या बाजूलाच जाऊया, बघूया आपल्याला किती खुबे भेटतात ते. आणि त्यासोबत आपण आकडासुद्धा घेऊन आलो आहे. बघा खेकडे पकडण्यासाठी जर आपल्याला कोणता बीळ भेटला तर आपण त्याच्याने आपण खेकडेसुद्धा पकडू शकतो. आणि चला तर बघूया आपल्याला हा बघा, हा पहिलाच मित्रांनो खेकडा भेटला. हा बघा, पहिलाच खेकडा भेटला आपल्याला. हां, पहिलाच खेकडा भेटला इथे. ह्याला पकडण्याचा प्रयत्न करायला लागेल आपल्याला. मित्रांनो, दोन तीन दिवसांना भरपूर पा पाऊस आहे, त्यामुळे ना हा सुकती असली तरी पण ना पाणी ना खाडीमध्ये ना भरपूर असतो. तर त्यामुळे आज जरा सकाळपासून ना पाणी जरा कमी आहे. तर आज आपण चाललो आहे खुबे शोधण्यासाठी. तर खूप दिवस आपण खाल्ले नव्हते खुबे, तर आज जातो आहे खुबे खाण्यासाठी. तर बघूया आता किती आपल्याला खुबे भेटतात आज. तर पोचलो तर आहे सध्या आपल्या लोकेशनवरती, थोडं आपल्याला अजून आतमध्ये जायचं आहे. ते गेल्यावरती बघूया आपल्याला किती आज आपल्याला खुबे भेटतात ते. मित्रांनो, थोडा अजून लांब आहे आपलं लोकेशन यायचं बाकी अजून, तिथेच आपल्याला खुबे भेटेल. आणि आणि खूप दिवसांनी येतो ना मित्रांनो, तर माहीत नाही आपल्याला आज आपल्याला खुबे भेटतात की नाही. गेल्या टायमाला आलो होतो ना तर आपल्याला भरपूर असे खुबे भेटलेले आणि खूप मजा पण आलेली. आणि हे खुबेच आहे ना मित्रांनो, खायला पण खूप भारी लागतात आणि मशी मस्त चवीला आहेत. फ्राय करून खावा किंवा तुम्ही भाजी बनवून खा, एक नंबर लागतात. आणि आणि याची खायची पण एक पद्धत असते, वेगळी असते.
तर बघूया आज आपल्याला किती खुबे भेटतात ते. इथे आहे आजूबाजूला इथे आहेत पण बारकी आहेत. हे बघा इथे पण आहेत, दिसत असं मला. हे बघा इथे सुद्धा आहे, पण तो बारका आहे. आपल्याला मोठे मोठे खुबे बघायचे आहेत. आपल्या कोचीपर्यंत आपण पोचलो आणि मला असं वाटतं भरती येते वाटतं, असं वाटतं मला भरती येते. हे बघा इथे आहेत खुबे, तर आपण हे जमा करायला घेऊया ना. तर हे बघा इथे आहेत खुबे, तर आपण आहे ना पटापट जमा करायला घेऊया. हे बघा इथे आहे साईडला भरपूर खुबे आहेत. चिखल बघा मित्रांनो किती आहे. अशा खतरनाक चिखलातून आपल्याला खुबे शोधायला यायला लागतं. हे बघा इथे ना भरपूर आहेत खुबे, तर आणि आपण फटाफट ना जमा करायला घेऊया. मित्रांनो आपण आहे ना आपल्या लोकेशनवरती पोचलो आहे आणि इथे आहेत ना भरपूर आपले खुबे आहेत, लांबडे खुबे, तर तेच आहे ना आपण आता जमा करायला घेऊया पटापट. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खुबे असतात ते. तर मी आहे ना घरातून आहे बघा कपडा घेऊन आलो आहे, कारण की आहे ना खुब्यांना टोक भरपूर असते लांबड्या खुब्यांना, तर ते लागतात, तर त्यासाठी आपण एक कपडा घेऊन आलो ना, ह्याच्यामध्ये आपण खुबे टाकतो. हे बघा अशा प्रकारे मित्रांनो लांबडे खुबे असतात. हे बघा तर हे तर आपल्याला जमा करायचे. हे बघा इथे ना भरपूर आहे, जेवढे तुम्हाला पाहिजे ना तेवढे आहेत. हे बघा हे बारके बारके नाही घ्यायचे आपल्याला, फक्त मोठी साईज घ्यायची खुब्यांची. हे बघा खुबे बघा मित्रांनो कसे आहेत, एकच नंबर आहे. काम पच्चीस होईल आपलं जर मस्त की साफ करून बनवलं ना, भारी लागतं. हे बघा लागोपाठ आपल्याला एक साथ भेटेल मस्त की. ते सुद्धा आहे. हे बघा जास्त आपल्याला शोधायची गरज लागत नाही मित्रांनो, लगेच बाजूलाच भेटतात. बघा इकडे बघा, इथे पण तुम्ही सुक्यावरती आलो ना सर, सुक्यावरती अजून भेटतात. आणि जेव्हा भरती असते ना मित्रांनो तेव्हा पाण्या पाण्यामध्ये आहे ना बुडून जातात आणि मग आपल्याला ना दिसण्यासाठी खूप प्रॉब्लेम असतो, तेव्हाही दिसत नाही खूप. होय ते सुद्धा भरपूर आहे. बघा होय बघा किती आहे, खाली शोधावे लागतात मित्रांनो. आता तेवढे मावत नाहीत. हे बघा एवढे खुबे, हे बघा एवढे खुबे आहेत मित्रांनो.
बघा मित्रांनो कसला खुबा बघू शकता. हा बघा एकच नंबर. हे बघा मित्रांनो एकाच ठिकाणी किती बघू शकतात. हे बघा, पण हे बारके आहेत पण आपल्याला मोठे पाहिजे, अशी साईज पाहिजे मित्रांनो. खुब्याची साईज बघा, ही बघा अशी खुब्यांची साईज पाहिजे. आणि हे फक्त ना तुम्हाला मित्रांनो खाडीमध्येच खायला मिळतील. तुमच्या इथे या खुब्यांना काय सांगता मला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खायला पण खूप भारी लागतं. खूप जणांना माहिती नाही खायचं कसं, तर त्यामुळे खूप जण लोक खात नाही, पण आपल्या लोकांना माहिती आहेत कसे खायचे खुबे. म्हणून आपल्याकडे याची लोकं आवडीने खुबे खातात. फक्त जमा करायचं आहे फक्त आपल्याला, जमा करून आपण घरी घेऊन जाऊया. हा किती आहेत हे बघा, लागोपाठ भेटतात आहे. फक्त मित्रांनो साफ करायचीच मेहनत लागते, बाकी काय नाही. खायला तर एक नंबर लागतं पण साफ करायला भरपूर मेहनत लागते. तर मित्रांनो आपली ना त्या खुब्याची थैली भरून ना झाली आहे. हे बघा, हे बघा किती जड झाले मित्रांनो, पूर्ण वजन आहे, उचलायला पण होत नाही. मी तिथून घेऊन आलो कसं तरी करून करून. आहे बघा, हे बघा किती वजन आहे बघा. तर ही आपल्याला घरी घेऊन जायची आणि घरी जाऊन मग नंतर मग मी साफ करून दाखवतो कशा प्रकारे आपण साफ करणार ते. आता इथून पहिल्यांदा आपण बाहेर निघूया, कारण की वजन आहे ना थैली भरपूर झालेली आहे खोब्याने भरून भरून. हां, जास्त करून ते पोकळ असतात, त्यामुळे थोडंसं निघणार आपलं मासाचा गोला इथून. तर बघूया आता आपण आहे ना घरी जाऊया आणि पटापट निघूया इथून. हां, वजन पण भरपूर झालेलं आहे, तर आपल्याला ना गोणीत आपण आणले ते गोणीमध्ये टाकायला लागेल आणि त्याच्यानं आपल्याला घरी घेऊन जायला लागेल. तर चला मित्रांनो, बघू शकता माझ्या हातामध्ये ना पूर्ण खूप आहेत आणि एवढे वजन आहे तर मित्रांनो चालायला सुद्धा होत नाही. आता आपण खाडीच्या बाहेर निघालो आहे, आता थोडंच क पाच दहा मिनटामध्ये ना आपण घरीसुद्धा पोचू. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो आपल्याला किती खुबे भेटले ते आणि कशा प्रकारे आपण साफ करणार आणि कशा प्रकारे आपण रेसिपी बनवणार. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि पुन्हा नक्की बघा. तर आता आपण जाऊया फटाफट, चला. तर मित्रांनो आपण आता घरी आलो आणि मस्त की फ्रेश वगैरे झालो आणि तुम्हाला दाखवतो आपण किती खुबे आणले ते. तर इथे बघू शकता आपल्याला ही पूर्ण खुब्याची थैली मित्रांनो. आता तुम्हाला मी ओतून दाखवतो आपल्याला किती खुबे भेटले आणि आपण साफसुद्धा करायला घेणार आणि पुन्हा प्लास्टिक टाकला जेणेकरून ना पायाला लागले नाही पाहिजे खुब्याचे जे क खाचडे असतात ना ते लागले नाही पाहिजे. त्यासाठी आपण ना कापड टाकून घेतलं आणि दगड घेतले आणि हातोडी घेतले फोडण्यासाठी. तर तुम्हाला आता मी दाखवतो आपल्याला किती खुबे भेटले ते.
मित्रांनो आपल्याला एवढे खुबे भेटले आणि भरपूर भेटलेत. आता हे खुबे ना आपण फोडून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खुबे फोडायचे ते आणि साफ वगैरे कसे करायचे. आता फटाफट आपण पुढे खुब्याने फोडायला घेऊया आणि साफ करायला घेऊया, तुम्हाला दाखवतो. चला अशा प्रकारे फोडून घ्यायचं आपल्याला. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे गोला येतो याच्यामधून खुबेमधून. तर अजून फोडायचे भरपूर बाकी आहे, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे फोडायचे ते. आई फोडते तिकडे. हे बघा अशा प्रकारे ना, हे बघा ज्याचं बुचन असतं ना ते काढायचं आपल्याला, झाकणसारखं असतं त्याला. आणि अशा प्रकारे हे गोला येतो. हे बघा खोब्याचा. अशा आईने आता तीन फोडल्यात, आता एवढेच आपल्याला फोडायचे. तर आई ना फटाफट आता फोडून घेते आणि मी पण तिच्या जोडीला लागतो, कारण की ना खूप आहे ना भरपूर आहे बघू शकता तिकडे भरपूर एवढे फुगे आपल्याला खो फोडावं लागतील आणि साफसुद्धा करावं लागतील. तुम्हाला दाखवतो. ते बघा अशा प्रकारे आईने फुगे फोडून फोडून ठेवले. हे बघा अशा प्रकारे त्याचा गोला निघतो आणि हे जे बूज असतं ना तेच आपल्याला काढायचं, तुम्हाला दाखवतो. हा बघा अशा प्रकारे ते जे बूज असतं ना ते काढायचं आणि सगळे एवढ्यांना पूर्ण फेकून टाकायचं आपल्याला. हा आणि हाच फक्त आपल्याला गोला ना घ्यायचा आहे.
चालेल, काय नाही.
हा बघा हाच फक्त आपल्याला गोला घ्यायचा आहे. ते बघा आई त्याची फोडते तिकडे. अशा प्रकारे फोडून घ्यायचं आपल्याला. नंतरला आपण एकदा साफ करायला घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचे. हे बघा फोडून, हां हे बघा अशा प्रकारे साफ करायचं आपल्याला. फक्त पूर्ण जे मा मागचं का घाण असेल ते पूर्ण काढून टाकायचे, फक्त पुढचं आहे ना तेच आपल्याला काढायचं आहे. बघा एवढंच. हे बघा अशा प्रकारे सा हा ढाकण असतो आणि हा गोला असतो, हा फक्त आपल्याला घ्यायचा आहे.
ढाकण.
हे बघा अशा प्रकारे गोल्याने काढून तर आपण ना एवढे पूर्ण आहे ना फोडून घेऊया. एवढे आपल्याला पूर्ण फोडून आणि साफ करून घ्यायचे आहे. बघा हे ते आईने ठेवले साफ करण्यासाठी, ते साफ करायला आपण घेऊया फटाफट. तर इथे आई फोडते आता. तर मित्रांनो आपल्याला खुब्याना साफ करून झाले, तुम्हाला दाखवतो. आपण एवढे खुबे साफ करून आपल्याला किती खुबे खुबे भेटल्यात बघू शकता. हे बघा एवढ्यानं साफ करून घेतलं. आई आई आता ना त्याला मलून घेते. जे कपचे असतात ना खुब्याचे ते पूर्ण काढून घ्यायचे आणि जेवढी ती घाण असते ना तेवढी आपल्याला काढून घ्यायची आणि मस्त की ना स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत ते क्लीन होत नाही, त्याचा चिकटपणा जात नाही ना तोपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचे. अशा प्रकारे मस्त की साफ करून घ्यायचे आपल्याला. बघ कुवा पडला इथे एक. अशा प्रकारे क्लीन करून घ्यायचे मस्त की.
असे आपल्याला एवढे खूप भेटत मित्रांनो. हे बघा मस्त पैकी. तर आपण कमीत कमी ना चार पाच जण शिट्ट्या देणार आहोत, कुकरला लावणार आहोत आणि शिजून नंतर आपण फ्राय करणार आहोत. तर थोडेफार शिजले पाहिजे, नंतर जर आपण डायरेक्ट फ्राय केले ना तर ते शिजत नाही जास्त करून. तर आपण ना पहिला कुकरला लावू, कुकरला चार पाच शिट्ट्या मारून घेऊया, नंतरला शिजूया, नंतर आपण त्याला फ्राय करून घेऊया. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे करायचं ते. तर बघू शकता मित्रांनो, आपण आहे ना मस्त की फ्राय पण सुद्धा करायला घेतला. ह्याच्यामध्ये ना आपण फक्त मसाले टाकून घेतले आणि हिरव्या हिरव्या मिरचीची चटणी आणि लसूण वगैरेची चटणी करून आपण मस्त की टाकून घेतलं. बघा अशा प्रकारे पहिला आपण कुकरमध्ये बॉईल करून घेतलं, नंतरला आपण ह्याच्यामध्ये आपण फ्राय करायला घेतलं. पटकन होतं जेव्हा आपण आपण कुकरमधून आपण शिजून घेतल्यानंतर आणि फ्राय करायला तर लगेच होऊन जातात. तर अशा प्रकारे आपल्याला हे बघा खूप आपण फ्राय करून घेतो. तुम्हाला झाल्यावरती मी दाखवतो. हे बघा मस्त कसे फ्राय झालेले आपले खूप. मित्रांनो आता आपल्याला भाजी पूर्णपणे झालेली आहे आणि मस्त की खिचडी बनवली आपण आज. खिचडीसोबत आज खूप खाणार आहोत. तर इथे मस्त की ना आपली रेसिपीसुद्धा झालेली आहे खुब्यांची. एक नंबर असा वास सुद्धा येतो आहे बघा, खतरनाक. हे बघा खुबे फ्राय झालेले आहेत आणि ह्याच्यात खिचडी आहे. आणि आता आपण आहे ना जेवायला बसतोय. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला खुबे आहे ना मस्त की फ्राय झालेले आहेत बघा. आणि इथे कांदा आणि इथे मस्त की खिचडी आहे आणि डाळभासोबत पण बेस्ट लागतं आणि खिचडीसोबत पण खायला एक नंबर लागतं. तर आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. हा बघा मित्रांनो, खूप आहे
तेवढ्यात भात परत ताटातच राहिला.
मस्त की झालेला आहे बघा. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मित्रांनो. बघा एक नंबर झाला मित्रांनो, खतरनाक. हा बघा चिकन मटणापेक्षा पण भारी टेस्ट आहे मित्रांनो, खतरनाक लागतात. हे बघा आणि मस्त खिचडीसोबत खायला ना अजून बेस्ट लागतं, डाळभासोबत पण मस्त लागतात, खरंच खूप भारी लागतं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कोण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.